मी आल्यापासून आपण सगळे ऐकतोय, चाळीसचा आकडा फारच जरा मनावर घेतलेला आहे. चाळीसचा आकडा इतिहासात जर गेला तेव्हाही बरा नव्हता. अलीबाबा आणि त्याच्यासोबत चाळीस चोरच होते आणि अलीकडच्या काळातही चाळीसचा आकडा जरा मानवलेला नाहीच आहे. त्यामुळे चाळीस वर जरा जोर देऊ नका, माझी विनंती आहे. एका गावाहून आलेला माणूस जर परवडत नसेल तर चाळीस गावातून आलेला माणूस नक्कीच परवडणारा नाही, ही सूचना करतो. आणि आपल्या हा, आता जरा मला अजून बळ आलंय आणि अवकातवर येतो.
त्यातल्या त्यात आज ते जोडीनं आलेत.
आपल्या माते मावचू गामोगाम फरतेराचा फरतू फरतू अबाल करतो येंगड्या मेंगड्या केन कळच कोणी भळजावचा एसटी बळगे तो आपली माते वात करू कराचा. हानूच एक ना एक गामे ना मुंबई न हम गेते कार्यक्रम रेल्वे भळगे लोकले माई आणि पण हम गोरमाटी वात करायला लगे वरल परल सगर बगर देखेन लगे काहीच कोड रो कोणी कोते ती आयचून काही बोल रेच तू काही कच औ कुठून आले? अरे कुठून आले? इथूनच आलो, महाराष्ट्रातलेच आहोत. हे काय बोलायले तुम्ही? म्हणलं आमची भाषा बोलायलो. म्हणजे ही कोणती भाषा? मला आमची गोरमाटी भाषा. आणि तुम्ही कोण? म्हणलं आम्ही गोर. म्हणे हे गोर चोर ऐकले होते म्हणे, हे गोर कोण आहेत? मला तुला कळायचं नाही. नाही नाही सांग म्हणे आता मला. पचवून मग केला गो मग शंकर जसे एक बाजून मग एन कुचू आप मग तो वन गोर कोण से केला गो मग? तो वन केला गो, अरे हम बड़े दिल वाले हैं, किसी का दिल तोड़ते नहीं. हम बड़े दिल वाले हैं, किसी का दिल तोड़ते नहीं और पाप का घड़ा किसी के सर फोड़ते नहीं.
वाह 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 वाह.
हम बड़े दिल वाले हैं, किसी का दिल तोड़ते नहीं और पाप का घड़ा किसी के सर फोड़ते नहीं. शमशेर लिए खड़े हैं राह में मगर किसी को छेड़ते नहीं और कोई आड़े आ जाए तो उसको छोड़ते नहीं.
छोड़ते नहीं. क्या बात है, वाह वाह वाह,
हम सेवालाल के गोर हैं, हम वो गोर हैं. कुण छो सांभळो हम कुण छा.
क्या बात है, इर्शाद वीरा.
एकी वेलेर छा मीठे बोलेर छा,
वाह वाह वाह
एकी वेलेर छा मीठे बोलेर छा, गोरमाटी सेवालालेर छा.
वाह वाह.
एकी वेलेर छा मीठे बोलेर छा, गोरमाटी सेवालालेर छा. अरे मर्दानी री चालेर छा, गोरमाटी सेवालालेर छा. हम जीवेन जीव लगाडा, आडो आरो जेन आडो पाडा. हम जीवेन जीव लगाडा, आडो आरो जेन आडो पाडा. गीत गावते गावते जावा, हमरी ते तिना तो जोडा. हे देमा सामत संगेर छा,
वा.
देमा सामत संगेरचा गोरमाटी सेवालालेर छा, एकी वेलेर छा मिठे बोलेर छा, गोरमाटी सेवालालेर छा. सेवालालेर पाळाचा धर्म, घाम गाळन कराचा काम. अण्णा, मी भारतभर फिरलो, महाराष्ट्रभर फिरलो. हे लमानी बंजारा तांड्यावर राहणारे लोक वीट भट्टीवर जातील, ऊस तोडायला जातील, खड्डे खोदायला जातील, पण रस्त्यावर कधी भीक मागताना मला दिसले नाही. याचा मला अभिमान आहे. कष्टकरी समाजातून आल्याचा अभिमान आहे. सेवालालेरो पाळाचा धर्म, घाम गाळन कराचा काम, गोरवई वाटेन चालन, नीती धर्मेरो किदेचा काम.
वा.
पक्की जातेर तोले मोलेर छा, पक्की जातेर तोले मोलेर छा, गोरमाटी सेवालालेर छा, एकी वेलेर छा मिठे बोलेर छा, गोरमाटी सेवालालेर छा. लाख गोरूर लढाऊ हम, जंगी भंगीर लढाऊ हम.
वा. क्या बात है वीरा.
लाखा गोरूर लढाऊ हम, जंगी भंगीर लढाऊ हम. जेरो पेटे न खादे नुण, वोरो चोखस किदे काम.
आहा, क्या बात है वीरा, क्या बात है वीरा, वाह वाह.
हे रूपसिंग बामणिया वीरेर छा, रूपसिंग बामणिया वीरेर छा, गोरमाटी सेवालालेर छा, एकी वेलेर छा मिठे बोलेर छा, गोरमाटी सेवालालेर छा.
आहा आहा, वाह वाह.
गुरु ज्ञानेर लेते गे धीक, लाचारीती मांगे कोणी भीक.
क्या बात है रे, क्या बात है. वाह.
गुरु ज्ञानेर लेते गे धीक, लाचारीती मांगे कोणी भीक. इमानी चाल जीवनेरी वाट, गौतम बुद्धेरी सोबते मसीक.
आहा, वाह वाह वाह.
हे भाई मणिया तपस्या भिलेर छा,
आहा, वाह वाह वाह.
भाई मणिया तपस्या भिलेर छा, गोरमाटी सेवालालेर छा, एकी वेलेर छा मिठे बोलेर छा, गोरमाटी सेवालालेर छा. हिम्मतेरी केरो वीरवात, आओ जुड़ जाओ रे एक साथ.
आहा, क्या बात है, क्या बात.
हिम्मतेरी केरो वीरवात, आओ जुड़ जाओ रे एक साथ. शिकले वाळछा शिक देवळछा,
आहा, वाह वाह.
शिकले वाळछा शिक देवळछा, गोरमाटी सेवालालेर छा, एकी वेलेर छा मिठे बोलेर छा.
वाह वाह. गोरमाटी सेवालालेर छा, गोरमाटी सेवालालेर छा, गोरमाटी सेवालालेर छा. अरे आत्री कमी टाळी वजावच काही वीरान आत्रा स्वाभिमानेर कविता लिहितो समासाला. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. करताय.